काय करू? दोन मिनिटं थांब, मला हातपाय तर धुऊ दे. लगेच चालू होतो तू तर. अरे काय झालं? अरे दोन मिनिटं थांब, हातपाय तर धुऊ दे, आत्ता चालू आहे. ते बघ, त्याला लाड करून त्याला उचलून घ्यायचंय पहिल्यांदा. मी उचलून घेतलं तर ठीक आहे. ते बघ, दोन मिनिटं बाळा, घेतो उचलून, नको बारीक तोंड करू. आता काय काय केलंस तू? कुठाने केलंस का घरी? कुठाने केलेत घरात? बघ ना, ते ते बघ, भांडणं केले का? आ? <laughs> काय हा भांडणं केले का? आता गप्प बसन बघ. खोड्या केल्या असतील ना, त्याला उचलून घ्यायचंय तरच ठीक आहे. हा नाही घेत उचलून जा. कोण आहे तू? कोण आहे? ए हिरो, ते बघ ते बघ ते बघ, पाटील बघ ना तिकडे बसलेत पाटील. कोण आहे तू? हा तू कोण आहे? तू सांग अगोदर कोण आहे. मी नाही ओळखत तुला. <laughs> मी ओळखत नाही तुला. लय अवघड आहे बाबा याचं खरंच. काय काय करतो बघ आता रे देव. हो हो शाना, हे बघ, हे ह्याचं काय चाललंय आणि त्याचं काय चाललंय ते बघ. काय शंभू, काय झालं? काय पाहिजे तुला? उचलून घ्यायचं ना फक्त? हा अरे चल ये इकडे, चल ये, चल ये. बघ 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 ते बघ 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 बघ, चल इकडे इकडे चल ये ये इकडे चल चल ये.
पॅन्टीवरती नको. नका पॅन्टी नाही. त्यापेक्षा गुंजी करा सांभाळा.
त्याचं काय चाललंय? काय पाहिजे तुला? त्याला लाड करून घ्यायचे रे. तो कसं हाताने पकडते ते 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 किती वेळ झाला एका पायावर. बरं चल चल ये इकडे शंभो, ये बाळा, चल चल ये ये. काय अवघड परिस्थिती बाबा, काय खरं, लयच अवघड आहे बुवा. लयच ओरडते रे आल्यावर. पहिल्यांदा मी घ्यायला पाहिजे त्याला. किती आहे? चल पोरी चल इकडे ये इकडे, चल किती, चल पटकन, चल वरती ये, इथे इथे चल वरती. हां बस.
लाड करा. हा, आल्या आल्या याला बाबा पाहिजे. केवढ्याने ओरडतो राव बाबू शंभू? हा, केवढ्याने ओरडतो? हा, एवढ्याने ओरडते असतात का? ते पाटील खाली बसलेत. चल ये ये ये. आता हुशार पोरग रे बाबा. असे करू का? असे असे करू मालिश तुझी. ए शंभू, ए बाळा, इकडे की. अरे इकडे की माझं. अयो, अरे पडशील, अरे पडशील. चल बस झालं. त्याला तेवढंच पाहिजे असतं, थोडं लाड आणि जवळ घेणे बस, बाकी काय गरज नाही त्याला कशाची. बघ गेला. बस की आता किती असतं बघ. हं, किती असतं? चौक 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 चौक. चल बाबा, घेतो उचलून बस. चल, मला माहिती आहे तुला काय पाहिजे ते.
बस. काय केले बघ. पाच मिनिट थांब.
थांब रे, थांब.
ती गेली ना मग.
त्याला उचलून घ्यायचे ना म्हणून चाललंय याला. एवढंच पाहिजे असतं उचलून घेऊन.
झालं का साहेब, खुश झाले का?
त्याचं त्याला खांद्यावर घ्यायचं असतं फक्त, उचलायचं, थोडा लाड करायचा आल्या आल्या.
तो कुछ बाबड्या कसा खाल्लं बघतोय तो बघा.
कुठे बब्या?
गेला कुठं ती बाबड्या.
तिकडे गेला बाबा, जसं काय मला ओळखीतच नाही तो, असंच करतोय.
मग त्याला राग आला असेल.
चल, झालं शंभू, उतरा. चला चला, हुशार आहे ना तू, उतरा आता. बस शाबास पटे. ब- बबड्या बघ, ते कॅमेरा आडवा आला हटपुरा तेव.
बाबड्या, सगळं पांढरा केलंस का?
पांढरा दिसतंय.
हो.